संतोष देशमुखांच्या हत्येला आता सत्तर दिवस होत आलेत. यामध्ये देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली असली तरी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. दरम्यान काही सीसीटीव्ही फुटेजही समोर आले आहेत. त्यात हत्येतील मास्टरमाइंड असा आरोप होत असलेला walmik karad सरेंडर होण्यासाठी बीडवरून पुण्याला गेल्याचं स्पष्ट होतंय. धाराशिवमधील वाशीतून हत्येच्या दिवशी आंधळेसह सहा आरोपी पळून जाताना दिसत आहे. तसंच सीडीआरमधून आरोपींना कुणी मदत केली त्यांच्याबाबत माहिती समोर येत असतानाही त्याकडं दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळं हे प्रकरण शांत होण्याऐवजी चिघळतानाच दिसतंय. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मस्साजोगच्या ग्रामस्थांची सोमवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये ग्रामस्थांनी हत्येच्या तपासावरच संशय व्यक्त केलाय. तसंच केजच्या पोलीस अधिकाऱ्यांनाच या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. तर संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी केज पोलिसांवर गंभीर आरोप करत प्रशासनाचा निर्वाणीचा इशारा दिला आहे. मंगळवारी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनीही मस्साजोगला भेट देऊन आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळं या प्रकरणामध्ये आता पोलिसांवरच गंभीर आरोप होत असल्याचं बघायला मिळतंय. देशमुखांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांची भूमिका काय, कृष्णा आंधळे आणि तपासाबाबत पोलिसांवर काय आरोप केले जात आहे, सुप्रिया सुळेंनी नक्की काय म्हटलंय, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांमध्ये सोमवारी झालेल्या बैठकीमध्ये काय झालं ते बघूयात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी ग्रामस्थांची सोमवारी बैठक झाली. त्यात ग्रामस्थांनी आम्ही मागच्या दोन महिन्यांपासून ज्या मागण्या करतोय त्या पूर्ण झालेल्या नाहीत. या प्रकरणातील अनेक आरोपी अजूनही मोकाट आहेत, त्यांना सहआरोपी केलं जात नाही. या प्रकरणामध्ये मोठ्या सरकारी वकिलाची आम्ही मागणी केली होती, ती देखील पूर्ण होत नाही. कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यापेक्षा त्याला अटक करा अशी मागणी मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून सोमवारी करण्यात आली. दरम्यान कृष्णा आंधळे यापूर्वीही काही प्रकरणांमध्ये फरार होता, पण त्याचं फरार असणं हे फक्त कागदोपत्री होतं. त्याचं उठणं बसणं पोलिसांसोबत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आता दबाव वाढत असल्यानं आंधळेच्या नाड्या आवळण्यासाठी सीआयडीनं आंधळेची संपत्ती जप्त करण्याचा निर्णय घेतलाय. कृष्णा आंधळेची धारूर आणि केजमधील बँकेमध्ये तीन खाती आहेत. त्याच्या नावावर पाच वाहनं असल्याचंही चौकशीत समोर आलंय. कृष्णा आंधळे हा ग्रामपंचायत सदस्य असल्याचीही माहिती मिळत आहे. दुसरीकडे मात्र तो गरीब असून त्याचं पत्र्याचं घर आहे, त्याच्याकडे जास्त अशी संपत्ती नसल्याचंही बोललं जातंय. पण वाल्मिक कराडसह अटकेतील आरोपींबाबत त्याच्याकडे आणखी माहिती मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. आंधळे आणि सुदर्शन घुलेनं अनेक गुन्हे एकत्र केल्याचंही समोर आलंय. म्हणूनच कृष्णा आंधळेला पंचवीस फेब्रुवारीपर्यंत अटक करण्याचा अल्टिमेटम गावकऱ्यांकडून देण्यात आला आहे. यासोबतच बैठकीमध्ये ग्रामस्थांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. पोलीस प्रशासन आरोपींना मदत करणाऱ्यांना अटक करत नाही. P I Mahajan, P S I Rajesh Patil यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आवादा कंपनीची भूमिका देखील अद्याप समोर आलेली नाही. खंडणी प्रकरणात त्यांनीही पुरावे दिले पाहिजेत.
याबाबत एक निवेदन तयार करून गृहमंत्र्यांना देऊ, त्यावर ते काय उत्तर देतात ते आम्ही पाहू. त्यासाठी आठ दिवसांची मुदत देणार आहोत. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर राष्ट्रीय महामार्ग अडवून आक्रमक आंदोलन करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनीही आपली भूमिका मांडली. गावातल्या प्रत्येक व्यक्तीची सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळावा ही भावना आहे, याची मला जाणीव आहे. तपास यंत्रणांवर अविश्वास दाखवून चालणार नाही. वाशी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांचा आरोपीला फोन झालेला आहे, पण सर्व आरोपी हे पोलीस यंत्रणेसोबत फिरत होते. सहा ते अकरा डिसेंबरपर्यंत तपास करून सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. आरोपींनी पोलिसांना पन्नास पेक्षा जास्त कॉल केले आहेत. आपण तपास यंत्रणेला पुरावे पुरवणार आहोत. आपल्याला तपास यंत्रणेकडून काम करून घ्यायचं आहे, त्यामुळं यंत्रणेवर अविश्वास दाखवून जमणार नाही अशी भूमिका धनंजय देशमुखांनी घेतली होती. यावेळी ते भावूक झाल्याचंही बघायला मिळालं. मला पोरकं करू नका, आपण सर्व गरीब माणसं आहोत अशा शब्दांमध्ये देशमुखांनी गावकऱ्यांना भावनिक सादही घातली. यासह देशमुखांनी सुरेश धसांच्या भूमिकेबाबत बोलताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरही टीका केली आहे. ते म्हणाले, कुठल्याही राजकीय पक्षाचा पाया बूथ प्रमुख असतो. संतोष देशमुख हे गेल्या दहा वर्षांपासून भाजपचे बूथ प्रमुख होते. त्यामुळं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या भेटीचा बावनकुळे यांनी जास्त विचार करायला हवा होता. मात्र देशमुख कुटुंबियांची भेट घ्यावी, त्यांच्याशी फोनवरून दोन शब्द सांत्वनाचे बोलावेत असं बावनकुळेंना वाटलं नाही. यापेक्षा धस आणि मुंडे यांच्यामध्ये भेट घडवून देणं यातच त्यांनी जास्त इंटरेस्ट दाखवला. या गोष्टीचा मला खेद वाटतो. याबाबत मी कधीही बोललो नव्हतो, पण गावकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या मी तुम्हाला बोलून दाखवतोय. बावनकुळे यांचं हे वागणं कुणालाही पटलेलं नाही असंही धनंजय देशमुखांनी यावेळी स्पष्ट केलं. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर मंगळवारी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी मस्साजोगमध्ये जाऊन देशमुखांच्या कुटुंबियांची आणि गावकऱ्यांची भेट घेतली. त्यावेळी गावकऱ्यांनी आरोपींच्या सिंडिकेटबाबत अनेक खुलासे केले. संतोष देशमुखांची मुलगी वैभवी हिनं आपल्या वडिलांना कशाप्रकारे पाळत ठेवून मारण्यात आलं याचा तपशील सांगितला. आवादा कंपनीत आमच्या गावातील अशोक सोनवणे यांना मारहाण झाल्यानंतर त्यांचा माझ्या वडिलांना फोन आला. त्यानंतर माझे वडील आवादा कंपनीत गेले. तिकडं माझ्या वडिलांना मारण्यात आलं. त्यावेळी आपल्या सरपंचाला मारल्याचा राग गावकऱ्यांना आला आणि त्यांनी तिकडे आलेल्या लोकांना मारहाण केली. तेव्हापासून आरोपी माझ्या वडिलांवर पाळत ठेवून होते. लातूरला जाताना त्यांच्या गाडीचा पाठलाग करण्यात आला. नऊ तारखेला गावात येत असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर आम्ही आणि गावकरी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांपासून पोलीस स्टेशन बाहेर उभे होतो, पण पोलिसांनी सहा वाजेपर्यंत आमची तक्रारच घेतली नाही, अशी तक्रार वैभवी देशमुखनं केली आहे. तर बीडमधील स्थानिक पोलिसांनी सहा डिसेंबर ते अकरा डिसेंबर या काळात तपासात गोलमाल केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. तसंच यावेळी गावकऱ्यांनी एक धक्कादायक माहिती सुप्रिया सुळेंना दिली. संतोष देशमुख यांच्या मृतदेहाबाबत माहिती मिळाली तेव्हा गावकरी तिकडे गेले.
पोलिसांना संतोष देशमुखांना कुठे नेण्यात आलंय तिथपासून त्यांचा मृतदेह केजमध्ये आणून टाकेपर्यंत सगळं काही माहीत होतं. गावकरी संतोष देशमुखांच्या मृतदेहापाशी पोहोचले तोपर्यंत पोलिसांनी तिकडं रुग्णवाहिका आणली होती. या रुग्णवाहिकेतून संतोष देशमुखांचा मृतदेह केजकडे न नेता कळंबच्या दिशेने नेण्यात आला. तिकडं एका महिलेला तयार ठेवण्यात आलं होतं. या महिलेशी संतोष देशमुख यांचे संबंध होते. त्यांच्यातील वादातून संतोष देशमुखांची हत्या झाली असं पोलिसांना दाखवायचं होतं. मात्र मस्साजोग गावातील तरुण रुग्णवाहिकेचा पाठलाग करत असल्यानं हा प्लॅन फसला अशीही धक्कादायक माहिती गावकऱ्यांकडून सुप्रिया सुळेंना देण्यात आली आहे. संतोष देशमुखांची हत्या झाली त्या रात्री बारा वाजेपर्यंत आरोपींचा फोन सुरू होता. आम्ही पोलिसांना ही गोष्ट सांगितली, मात्र त्यांनी काहीही केलं नाही. तुम्ही अंत्यविधी करा, आम्ही आरोपींना नऊ वाजेपर्यंत शोधतो असं पोलीस सांगत होते. त्यानंतर आरोपी धाराशिवमधल्या वाशीकडे पळून गेले. वाशीत घुले नावाचा पोलीस अधिकारी आरोपींचा नातेवाईक आहे. त्यानं पोलिसांचा पुढे सापळा असल्याचं सांगून आरोपींना गाडी कुठं सोडायची आणि कसं पळून जायचं याची माहिती दिल्याचा आरोपही धनंजय देशमुखांनी केला आहे. तसंच विष्णू चाटेला अनेकदा फोन केले, तो प्रत्येक वेळी तुझ्या भावाला आणून सोडतो असं सांगत होता. तेच तो पोलिसांनाही सांगत होता. पण मारहाणीत संतोष देशमुखांचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यावर विष्णू चाटेनं फोन बंद केला असंही देशमुखांनी सांगितलंय. देशमुख कुटुंबीय आणि गावकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर खासदार सुप्रिया सुळेंनीही आक्रमक प्रतिक्रिया दिली. सरकार आमचे फोन टॅप करू शकते, मग एखाद्या आरोपीला शोधू शकत का नाही असं म्हणत सुप्रिया सुळेंनी आरोपी कृष्णा आंधळे का सापडू शकत नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक सुसंस्कृत नेते आहेत. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय त्यांना भेटले तेव्हा त्यांना आठ दिवसात न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. एक महिला म्हणून मी मुख्यमंत्री फडणवीसांना भेटून माझ्या भावाला न्याय द्या यासाठी पदर पसरणार आहे. या प्रकरणी मी आणि खासदार बजरंग सोनवणेंनी गेल्या आठवड्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. ते या विषयामध्ये जातीनं लक्ष घालतील आणि कुणाचीही गय करणार नाहीत असा शब्द त्यांनी आम्हाला दिला आहे. राज्यात भाजप आणि महायुतीची मोठ्या मताधिक्यानं सत्ता आली आहे, मात्र न्याय मिळणार नसेल तर अशी सत्ता काय करायची? मी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला शब्द देते, मी कोणाला भेटणार नाही, तडजोड करणार नाही. जो कोणी याच्या मागे आहे त्याला फाशी झाली पाहिजे. बीडमधील गुंडगिरी थांबली पाहिजे. वाल्मिक कराड व्हिडिओ काढून पोलिसांना सांगतोय की मी येतोय, ही पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे. आम्हाला कृष्णा आंधळेचा सीडीआर पाहिजे. ज्यावेळी हत्या झाली त्यावेळी एस पी, डीवायएसपी यांचे सीडीआर काढा. यापुढं कोणावरही हल्ला झाला तर मला नाही तर बजरंग बाप्पांना फोन करा. मी मुख्यमंत्र्यांशी याबाबत बोलणार आहे. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्हाला यात राजकारण करायचं नाही. देशमुखांची लेक वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभर वणवण फिरत आहे. हे सरकार या लेकींच्या अश्रूंवर उभं आहे. या सरकारला झोप कशी येते असा सवालही सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. त्यामुळं एकंदरीतच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता मस्साजोगच्या गावकऱ्यांनी घेतलेली आक्रमक भूमिका खासदार सुप्रिया सुळेंची या प्रकरणात झालेली एंट्री यामुळं हे प्रकरण आता जास्त चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात आता पोलिसांवर संशय व्यक्त केला जात असल्यानं या प्रकरणाचं पुढं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.